नाही सर, ह्याच्यात त्यांनी खरीपाचे सगळे आहेत ना, खरीपाचे वाटप झाले.
कधी दिले वाटप? कधी केले वाटप?
खरीपाचे त्यांनी सुरुवात केली होती ती अं,
एंड कधी झाला त्याचा? आता झाला. आता या उपोषणाच्या घाईगडबडीनं तुम्ही एंड केला त्याचा. हा, आमचा इशारा आल्यावर तुम्ही घाईगडबडीनं कामाला लागले. सगळे नाही दिले. रिजेक्टेडचं काय? अहो ढगे साहेब, मला एक गोष्ट सांगा, एका गावात एका एक मिनिट, एका गावातल्या एका गावातल्या दोन शेतकऱ्यांनी एकाच वेळी तक्रारी केल्या. मग एका शेतकऱ्याला तुम्ही पैसे टाकले आणि दुसऱ्याला टाकले नाही, त्याचा काय नामे काढा आणि गुन्हा दाखल करा.
मी सर चेक करून घेतो, पन्नास पंचनामे काढून घेतो.
पंचनाम्यात खोडतोडी पन्नास नाही, पुढेच घ्या त्यांच्याकडून. ऐंशी टक्के नुकसान ज्या शेतकऱ्याचं खर्च साहेब पंचनाम्यामध्ये आहे त्याला तुम्ही चार हजार रुपये टाकता. ऐंशी टक्क्याचा क्रायटेरिया चार हजार रुपये आहे? बोला ना.
प्रश्न शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान होऊन मला पैसे सत्तर गुंठ्याला फक्त सहा हजार रुपये आले, सात हजार सातशे रुपये कशी आले तुम्हाला?
हा, मग हे कसं कळेल तुम्हाला आम्हाला?
नाही सर, ह्याच्यात आहे ना, ही जी प्रकरणं आहेत ना, मला अशी.
व्हायला पाहिजे होती का नाही? मग केली नाही ना आपण. तुम्ही कागद दिला.